राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे सहाय्यक समादेशक अधिकाऱ्यास नकाने रोड परिसरात 5,000ची लाच घेताना अटक. सोमवारी एप्रिल 22 रोजी 6:30 वाजता पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांची माहिती. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे सहाय्यक समादेशक पदावर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याला 5,000 रुपयांची लाच घेणं चांगलंच महागात पडलं आहे. संबंधित अधिकाऱ्यास SRP colony Nakane road परिसरात त्यांच्या राहत्या घरात एका तक्रारदार कर्मचाऱ्यांकडून ही लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या पगारी सुट्ट्या दाखवण्यासाठी कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी 1,000 रुपये प्रमाणे 5,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. याबाबत संबंधित कर्मचाऱ्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागास या संदर्भातील माहिती दिल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्याचा SRP colony Nakane road Dhule येथील राहते घरी ही कारवाई केली आहे. या संदर्भात चंद्रकांत बाबूराव पारसकर, सहाय्यक समादेशक, राज्य आपत्ती प्रतिसाद दल धुळे यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधिकारी करीत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.